एवढं लावायला लागतंय?
लय ना.
ते तिथल्या तिथंच.
नाही. हात दाखव मेहंदी. हे हे बघ, हे बघ.
या हाताला पण लावायला पाहिजे होती का मेहंदी? बघू.
हे बघ, रक्त वर.
कष्टाचं फळ. नाही नाही नाही, काय म्हणतात?
Happy Diwali to all. चला, आज आमचा शेव करायचा दिवस आहे. आम्ही करतो शेव. लसूण घेतला मी, हे सगळं पेस्ट केले. लसूण, ओवा आणि जिरे यांची एकदम बारीक पेस्ट केली आहे, कारण ते मला बारीक शेव करायची होती, ती चाळणीत नको अडकायला. हे कडकडीत असं मोहन घातलं आहे बेसनाच्या पिठामध्ये आणि बेसन पीठसुद्धा चाळून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, हळद, उगी थोडंसं लाल तिखट आणि हे लसणाचं पाणी, जे काही आपण लसूण आणि हे गोष्टी टाकल्या होत्या ना, त्याचं पाणी. असं घट्टसर मी मीडियम, म्हणजे घट्टच होतं तसं, मीडियम पण नाही म्हणता येणार. मग मी हा सोऱ्याला मी असं तेल लावून घेतलं मस्त. पण खरं खरं सांगू, मला वाटलंच नाही एवढं हेवी जाईल टाकायला. टाकताना माझ्या हाताचे बँड वाजले. म्हणजे मी टाकून मग ट्राय तर केलं, पण मला जमलंच नाही. शेवटी पतिदेवांची हेल्प घ्यावीच लागली. मग दीपकलासुद्धा जड जात होतं हे टाकायला आणि टोचत होता हा सोऱ्या खूप. त्याच्यामुळे आता नेक्स्ट टाईम आम्ही दुसराच सोऱ्या घेणार आहे. पण इतकी अप्रतिम शेव झाली होती, टेस्ट खूप छान झाली आहे त्याची. तेल कडक झालं का बघितलं आणि बघा आता माझी मज्जा बघा किती, म्हणजे असं माझ्यात असं वाटत होतं की बापरे, हात लिटरली थरथर कापत होते, पण नाहीच टाकता आलं, जमलंच नाही. <laughs> शेवच्या जागेवर हे काय झालं आहे. पण ती टेस्ट इतकी छान होती आणि बारीक, मला स्पेशली बारीक पाहिजे होती ना, त्याच्यामुळं हा सगळा अट्टाहास. थोडी मोठ्या चाळणी लावली असती ना तर कदाचित. मग आमचे पतिदेव आले मदतीला धावून. दीपूलासुद्धा म्हणजे दावायला त्रास होत होता, पण मग काय आता, कधी पण बायकांपेक्षा पुरुषांमध्ये जरा जास्त ताकद असते ना. मग दीपूने केल्या. मग प्रत्येक वेळी मी त्याला भरून दिलं आणि त्याने काढून दिल्या. मला वाटलं होतं त्याच्या मदतीशिवाय मी करेल, पण
नाच नाच नाच.
बल्ले बल्ले, शेव छान झाली.
अशी मस्त कुरकुरीत बारीक एकदम भारी शेव केलेली आहे मी.
एक नंबर माझी शेव, कंबर नाही, कंबर एक नंबर नाही, शेव एक नंबर.
मला तर असं वाटत नव्हतं की
कसं आहे शेव? शेव कसं आहे परी? व्यवस्थित?
बघा कशी कुरकुरीत हॉटेल स्टाईल, खरंच खरंच खूप टेस्टी. फर्स्ट टाईम, हे फर्स्ट अटेम्प्ट आहे. मी कधीच आयुष्यात माझ्या कधी काही हे न केलेलं ह्या सगळ्या गोष्टी. मग अशी शेव मी मस्त टिश्यू पेपर टाकले आणि व्यवस्थित एका मोठ्या डब्यात भरून ठेवली. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.